जत येथील डॉक्टर शफीकभाई इनामदार यांना समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या वतीने केला जंगी सत्कार. जत येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष डॉक्टर शफीकभाई इनामदार यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा डिजिटल मीडियाचे अध्यक्ष माननीय मनोहर पवार, जत तालुका डिजिटल मीडियाचे अध्यक्ष प्रकाश कळणकर यांच्यासह पत्रकार संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार केला. नमस्कार. जत येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय डॉक्टर शफीकभाई इनामदार यांना जत येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं त्यांना समाजभूषण पुरस्कार नुकताच विविध मान्यवरांच्या शुभहस्ते देण्यात आला. त्या निमित्ताने सांगली जिल्हा डिजिटल मीडिया पत्रकार संघ व जत तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार घेतलेला आहे. गेल्या 20 ते 25 वर्षामध्ये जत शहरामध्ये एक सामाजिक कार्य करत, एक सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी या शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. त्यांचा सत्कार करणं हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व पत्रकारांच्या वतीनं सत्कार केलेला आहे. गेल्या 20 ते 25 वर्षामध्ये कुठलंही सामाजिक कार्य असेल किंवा समाजाचं कार्य असेल किंवा वेगवेगळ्या गरिबांच्या ज्या योजना असतील त्या तळागाळापर्यंत पोहोचण्याचं त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जत शहरात ते राष्ट्रवादी काँग्रेस येथे शहराचे अध्यक्ष आहेत. त्या माध्यमातून त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने या शहरामध्ये काम केलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्या हातून जत शहरातील विविध जे विकास कामं आहेत ते गावगाड्यापर्यंत पोहोचली पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे, वेगवेगळ्या योजना पोचल्या पाहिजे. त्यानिमित्तानं सामाजिक कार्य त्यांच्या हातून झालंच पाहिजे, एवढंच मी डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.